नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. Goan Varta Live आणि प्रुडंट मीडियाचा आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात मी ऋषिकेश सावंत तुमचं स्वागत करतो. प्रुडंट समूहाची चार वर्तमानपत्र Goan Varta, the Goan Everyday, Konkan Saad आणि भांगरभूंय या चारही वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर राज्यात घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी छापून येतात. त्यांचा सविस्तर आढावा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही घेतो. त्याचबरोबर देशविदेशात घडणाऱ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचा आढावा फ्री प्रेस जर्नल आणि नवशक्ती या दोन मुंबईतील वर्तमानपत्रांच्या आधारे आम्ही आढावा घेतो. बातमी कसलीही असू द्या, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा कसल्याही विश्वातली सविस्तर विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्रुडंटचे सिनियर रिपोर्टर महेश घाडी. महेश, तुझं स्वागत.
Thank you.
अगदी सुरुवातीला पहिली बातमी आहे, ज्या बातमीनं आम्ही काल कार्यक्रमाचा समारोप केला होता आणि त्याच बातमीनं आज सुरुवात करूयात. जुवारीच्या दुसऱ्या लेनची जुवारीच्या दुसऱ्या लेनचं लोकार्पण झालंय. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. जुवारीच्या दुसऱ्या लेनचं लोकार्पण झालं आणि निश्चितच उत्तर goa आणि दक्षिण goa या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा महत्त्वाचा दुवा आणि ट्रॅफिकच्या अनुषंगानं सुद्धा आता ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी होणार आहे. महत्त्वाचा टप्पा लोकार्पण झालाय आणि त्याचबरोबर ब्लॅक स्पॉट काढण्यासाठी म्हणजे जे अपघात प्रवण क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी नव्यानं एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाची गरज आहे गोव्याला. त्यातील शंभर कोटी रुपये लवकरात लवकर देण्याची हमी नितीन गडकरीजींनी केली आहे. काय सांगाल या संपूर्ण बातमीविषयी?
पयलीं म्हटल्यार सेकंड लेन तेंच्यांनी ओपन केली, म्हणजे लास्ट टायम हांवें पळयलें की एका वर्सा पयलीं तेंच्यांनी फर्स्ट लेन ओपन केली, आतां सेकंड लेन ओपन केली.
बरोबर.
जुवारी ब्रीज जो म्हणटा पळय, म्हाका उगडास आसा तेन्ना congress गव्हर्मेंट आशिल्लें आनी जो ओल्ड ब्रीज आहा पळय ताचेर खुबशे, तो खूब ओल्ड ब्रीज आनी तो पड पडोंक शकता म्हणून खूब हें आशिल्लो आनी ताजे हेवी व्हेकल्स बीन बॅन केल्ले.
बरोबर.
सो तेन्ना congress गव्हर्मेंटान एक एनावन्स केल्लें, म्हणजे तेन्ना प्रताप सिंग राणे सी एम आशिल्लो आनी अपोजिशन लिडर म्हणटा ते मनोहर पर्रीकर आशिल्ले. तेन्ना तेंच्यांनी एनावन्समेंट केल्ली की आमी ब्रीज बांदता म्हणून एका वर्सा भितर, पूण तो ब्रीज तेन्ना केन्नाच जालो ना.
हम्म.
आनी म्हाका उगडास आसा तेन्ना अपोजिशन लिडर मनोहर पर्रीकर आशिल्ले, तांच्यांनी मागीर एक मोर्चा काडिल्लो एज अ अपोजिशन लिडर म्हणून आनी तांच्यांनी उद्घाटन बीन केल्लें, म्हणजे फेक अशें बेश्टें फकाणां, सार्केस्टीक अपोजिशन तें तेन्ना.
बरोबर. सार्कॅस्टिक.
आनी ताच्या उपरांत मागीर आमी पळयता की जेन्ना बी जे पीचें सरकार आयलें आनी तांच्यांनी प्रॉमीस केल्लें की आमी तो ब्रीज बांदतले म्हणून, तांच्यांनी तो आतां येदो व्हडलो ब्रीज बांदलो आनी दिलीप बिल्डकॉन जी कंपनी आसा पळय तेंचो म्हाका दिसता तो पयलो प्रोजेक्ट आसतलो आख्खे इंडिये भितर की येदो व्हडलो ते ब्रीज बांदपाक आशिल्लो आनी सिग्नेचर प्रोजेक्ट तेंच्या खातीर.
बरोबर.
आनी खूब जाणां ते इमॅजीन करूंक ना येदो व्हडलो केबल ब्रीज जातलो म्हणून. आनी तेंचे तो खरोच पयली पयली लेन आमकां इतली इम्प्रेसीव आशिल्ली की सगळ्यांक लोकांक ती आव आवडली.
हं, हं. म्हणजे खरं तर पहिली लेन जेव्हा ओपन केली त्यावेळेलाच बऱ्यापैकी शंभर टक्के म्हणू शकतो आपण की ट्रॅफिक कोंडी जी आहे, वाहतूक कोंडी निघाली.
हय, एक्झॅक्टली. हय, आनी जो वीस मिनटान वीस मिनटान लोक हांगा जी एम सी कडल्यान वास्को पावपाक लागले, मिन्स वेर्णा पावपाक लागले.
बरोबर.
आनी तो हो ब्रीज इतलो इम्पॉर्टंट आशिल्लो की सावथाच्या लोकांक इम्पॉर्टंट आशिल्लो आनी जेन्ना काम करतना खूब लोकांक त्रास जालो ना न्ही. इवन ताचेर पेटिशन्स खूब घातिल्ली एन जी ओनी, पूण ती सगळी भायर पडली आनी तेंच्यांनी बरें काम केलें.
बरोबर.
आनी आतां काल आतां गडकरीन जेन्ना एनावन्स केलें, गडकरी जेन्ना येता पळय तेन्ना केन्ना कितें ना कितें एनावन्समेंट आसतात तांची आनी तांचे कडेन खुबशे जाण पयशे मागता, म्हणजे इन the sense project मागता विकास कामा साठी.
बरोबर. विकास कामांसाठी.
मागीर खंयचो गव्हर्मेंट आसूं, मागीर तो goa गव्हर्मेंट आसो नाजाल्यार आनी खंयच्या स्टेटीचो गव्हर्मेंट आसा. सो जेन्ना तेंच्यांनी ब्लॅक स्पॉट आतां तेंच्यांनी काल एनावन्स केलें पळय, goa गव्हर्मेंटान सांगलें की तांकां वन सेवेंटी फाय क्रोड जाय, one seventy seven crore almost. आनी आतां जो जो सी एम आहा तोच पी डब्ल्यू डी मिनिस्टर आसा.
बरोबर.
तेंच्यांनी सांगलें की मागीर गडकरीन एनावन्स केलें की हंड्रेड करोड दिता म्हणून. ते डायरेक्ट तुका वन सेवेंटी जाय म्हणून वन सेवेंटी केन्नाच ते दिना, ते सदांच पयता आनी सांगता दितात.
बरोबर. टप्प्याटप्प्याने देतात.
सो हंड्रेड करोड दिता म्हणून. आनी गोंयान जो एक्सिडंट जो आहा पळय, आतां हांव जर तुका जर एक डेटा सांगता, म्हणजे फाटल्यान ह्याच नोव्हेंबरांतलो हांव तुका डेटा सांगता, November eleven to twenty third November न्ही गोंयान एकटो मनीस मेला, एक एकटो मनीस मेला, म्हणजे ऑलमोस्ट बारा लोक मेल्यात एक्सिडंट जावन. ते मागीर ट्युरिस्ट आसतले, आमचे गोंयकारूय आसात भितर, अशें ना की ओन्ली ट्युरिस्ट.
बरोबर.
सो गोंयान हो एक्सिडंट जावप आनी ऑन एन एवरेज न्ही दिसाक एकटो तरी मरता गोंयान एक्सिडंट जावन.
बरोबर. दिवसाला किंवा एक दिवस आड तरी एक जातोच.
हय, एटलिस्ट एक तरी फेटल एक्सिडंट आसतात हांगा.
बरोबर.
आनी ताका मेन म्हटल्यार गोंयान प्रॉब्लम कितें आहा की goa व्हडलेशे रोड वायडनींग जावंक शकना, कित्याक goa खूब ल्हान आसा आनी आमची ऑलरेडी घरां बीन ती म्हणटा पळय ती गांवांतल्यानूच आसा. आनी गांवांतल्यान जेन्ना रोड वता पळय तूं तूं वायडनूय करूं शकना. आतां पर्वरी करूं शकता तूं, पूण नाजाल्यार आमी पळयता आतां भोमा थंय अपोज जाता प्रत्येक गजालीक रोड वायडनींग, कित्याक ती पयलींच्यान घरां आसात.
हं, हं.
सो ती वायडनींग करूंक शकना.
बरोबर.
आनी goa एज अ ट्युरिजम म्हणून वाडतूय आसा. सो आमचें पॉप्युलेशन वाडटा, गाडयो वाडटा, लोकांची कॅपेसिटी वाडल्या गाडयो घेवपाची, पूण गोंयान जाय तशे रोड जायना म्हणून ते ब्लॅक स्पॉट बीन हे खूब जाल्लेले आसा.
बरोबर. हं.
सो goa कॅन सारकी जी एन जी ओज बीन आहा पळय, तांच्यांनी ऑलरेडी रिपोर्ट दिल्लो आसा कितले ब्लॅक स्पॉट आहा ते ऑलरेडी आयडेंटिफाय जाल्ले आसा. सो ते सगळे काडपाक गव्हर्मेंटान जे एमावंट सांगला पळय तो वन सेवेंटी सेवन क्रोर तो जाय पडटलो. पूण पळोवया आतां फुडें कितें जाता तें. पूण ते काडीत जाल्यार खुबशे एक्सिडंट कमी जातले.
बरोबर. दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे गेल्या अनेक काळांपासून, म्हणजे एक दोन तीन महिन्यापूर्वीपासून तिळारीच्या ज्या जे कॅनल आहेत, जे कालवे आहेत, त्याच्या दुरुस्तीचं काम महाराष्ट्र शासनानं हाती घेतलं होतं आणि त्यामुळे उत्तर गोव्यातील काही भागाला त्याचा पाणी पुरवठा जो होता तो बंद झाला होता.
जेव्हा महाराष्ट्र शासनाचं हे काम हाती घेतलं त्यावेळेला गोव्या साईडचे जे काही कॅनल आहेत त्याचं देखील दुरुस्ती झाली आणि अखेर आजपासून महाराष्ट्र शासन तिळारीतल्या कालव्यातून पाणी पुरवठा करणार आहे. त्या संदर्भातली बातमी भांगरभूंय या कोकणी वर्तमानपत्रातून प्रसारित झाली आहे. महेश, काय सांगाल? गेल्या अनेक दिवसांपासूनचा हा पाणी पुरवठा बंद होता आणि आता अखेर तो पाणी पुरवठा सुरळीत सुरू होणार आहे. सगळं काम सुरू झालेलं आहे.
तिलारी म्हणटात तो प्रोजेक्ट मेन नॉर्थ goa सायडीक खूब अफेक्ट जाता आनी आमी जाणा की फाटलीं तीस वर्सां परस तो एक्चुली कॅनल तो तेजे कामां चालूच आसतात.
बरोबर
खूब फावटी जेन्ना बंद करतात ते मागीर चांदेल जावं आनी मागीरचे बाकीचे वॉटर प्रोजेक्ट हे आहा पळय तांकां इम्पॅक्ट जाता तो.
बरोबर.
एक्चुली कशें जाला तें त्या टायमार तो काम केल्लें पळय त्या तीस वर्सां पयलींचें काम तें आनी तेंचे मागीर सिपेज म्हणटा पळय म्हणजे उदक व्हांवन वता मदीं मदीं तें खूब जाता आनी हा हा सो त्या खातीर लॉस जाता कोणाक तर एक तर फार्मर जे आहा पळय तांकां लॉस जाता.
हम्म हम्म. उदक लीक होतं, पाणी लीक होतं. बरोबर
एक्चुली तिलारी प्रोजेक्ट आशिल्लो फार्मरां खातीर, पूण आतां ट्युरिजम हांवें तुका आतां जस्ट सांगलां की आमचो ट्युरिजम वाडला, सो आमकां हॉटेल इंडस्ट्रीकूय उदक जाय पडटा.
बरोबर
आतां मोपा एअरपोर्ट जाल्लो आसा, सो तांकां उदक जाय पडटा.
बरोबर बरोबर.
सो आतां बैलापूर जावं आनी खंयचे प्लांट आहा पळय तातूंतल्यान आमी उदक हें करता घेतात.
हम्म. आयुष हॉस्पिटल असेल.
हय, सगळ्यांक उदक जाय पडटा आनी उदका शिवाय कांय जावंक शकना जरी आमी. आनी दुसरें म्हणजे तिलारी म्हणटा तो प्रोजेक्ट सहसा महाराष्ट्रान पडटा, सो ते जेन्ना काम करता पळय तेन्ना तो इम्पॅक्ट जाता.
बरोबर
सो आतां एक्चुली तेंच्यांनी काम जें केलां पळय तें मेजर काम तें एक्चुली न्ही, तें मायनर काम तें, तरी आसतना इतलो इम्पॅक्ट जालो.
बरोबर.
सो हाच्या फुडें तांकां मेजर काम करचेंच पडटलें आनी एक दीस तरी आमकां गोंयांक खूब त्रास भोगचो पडटलो आनी गोंयकारांनी ते आतां धरूच ते चिंतून दवरूंक जाय की थोडे दीस तांकां ते सोंसचें पडटलें. फुडें उदकाचे खूब चान्सीस अशे आहा की लोकांक उदक मेळपाक मुश्कील आसा.
हम्म हम्म
एक म्हणजे पावसाचे इश्यूज आसतात आनी आमी पळयला की फाटल्या टायमार डॅमाक कितलो इश्यू जालो तो.
हम्म हम्म हम्म.
सो तिलारी जो जेन्ना इश्यू जाता पळय, जरी तो महाराष्ट्रान जरी आहलो तरी तो गोंयांक इम्पॅक्ट त्याच खातीर जाता.
बरोबर.
आनी म्हाका दिसता की गोंयान आतां जरूच ती म्हणजे डब्ल्यू आर डीन आतां जरूच प्रिपरेशन स्टार्ट केलेलें आसा, नो डावट ते आतां डॅम बांदपाचें आसा आनी कितें.
हम्म हम्म हम्म
So W R D henceforth म्हणटा ते प्रिकॉशन घेतली ताच्या बाबतीन, पूण मेजर काम म्हणटा पळय तिलारीचें अजून जाल्लेलें ना आनी ते सिपेज जर तांकां जर कंट्रोल करपाक जाय जाल्यार तें काम करचेंच पडटलें.
हम्म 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 बरोबर. दुसरी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे भांगरभूंय या कोकणी वर्तमानपत्रामध्ये police खात्याला त्यांच्या खांद्याला खांदा लावून झटणारे जे होमगार्ड आहेत त्यांच्या पगारांच्या संदर्भातली ही बातमी आहे. त्यांना नेहमीच पगार उशिरा मिळतो अशा पद्धतीची एक तक्रार होमगार्ड्सकडून येते. खरं तर पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून आणि सुट्ट्यांची पर्वा न करता, वेळेची पर्वा न करता हे होमगार्ड रात्रंदिवस आपली सेवा बजावत असतात, पण त्यांना पगार लेट मिळतो, उशीर होतो पगार त्यांना मिळण्यासाठी. या संदर्भातली ही बातमी आहे. महेश, तुम्ही अत्यंत विश्लेषण करा याचं, कारण खूप चुकीची गोष्ट आहे ही की होमगार्ड एकतर वेगळ्या प्रकारची सुविधा आपल्या कामातून देत असतात आणि काय सांगाल या एकंदर बातमीविषयी?
होमगार्ड म्हणटा पळय तो एक्चुली ती it's a service, ती व्हॉलंटरी करप आसता.
बरोबर.
सो म्हणून तांकां इवन फाटीं फुडें जर तेंचे पेटिशन सुद्दां येवन कोणें घातलें हायकोर्टान जाल्यार ते चॅलेंज सुद्दां जाल्यार ते कांय जावपाक ना, कित्याक तर तुवें आपूण जावन ती सर्वीस करप आसता आनी तुका जर गव्हर्मेंट पगार दिता तो actually as a humanitarian ground जर आमी पळयत, माणुसकीच्या नात्यान जर आमी पळयत जाल्यार गव्हर्मेंटान तांकां पगार टायमार दिवप आनी ते सगळ्यान चड काम करतात ते होमगार्ड आसतात.
बरोबर. बरोबर.
सो होमगार्ड जितलें काम करता पळय, आमी आतां पळयता की ट्रॅफीक police सुद्दां फक्त फायन मारपाक चडशे उबे रावतात, पूण जेन्ना तुका सिग्नल दाखोवपाक नाजाल्यार ट्रॅफीक जे डायवर्ट करपाक जाय तेन्ना आमी होमगार्डाचो फायदो घेतात.
बरोबर. बरोबर.
ना म्हटल्यार हे तरी सी एमान एटलिस्ट तेंचो पगार वाडयलो, तांकां युनिफॉर्म केलो, मागीर तेंची इवन तांकां अशें धा वर्सां जर काम करीत जाल्यार तांकां सर्वीस परतून पुलिशेन घेवपाचें तांकां तेंच्यांनी प्रोविजन केलेलें आसा.
तसं प्रोव्हिजन केलेलं आहे.
पूण आतां जर इतलो जर तांकां एक हजार एक हजार दोनशे आहात ते सुमार होमगार्ड गोंयान ना म्हटल्यार, आनी ते बावडे काम करतात.
बरोबर. हं.
आनी आतां होमगार्ड अशें जाल्लेले आहा की पयलीं जरी होमगार्ड आसताले पळय तेंची हायट बीन कमी आसताली, आतांचे होमगार्ड इतले आहा की लोकांक जॉब ना म्हणून लोक त्या आशेन तरी वता आनी ते काम करतात.
बरोबर.
एक्चुली गव्हर्मेंटान तांचो पगार एक्चुली इतलो लेट करूंक जायना, तांकां व्हडलोसो कांय पगारूय आसना, नो डावट थोडे तरी आतां तरी वाडयला आसत, पूण इतलो पगार आसना आनी जेन्ना पगार लेट जाता पळय तेन्ना तेंच्या फॅमिलीचेर इम्पॅक्ट जाता.
बरोबर. हं.
सो म्हाका दिसता ते एज अ माणुसकीच्या नात्यान तरी एक्चुली गव्हर्मेंटान तेंचो डिले म्हणटा तो पगार करूंक जायना.
बरोबर. हं, हं.
पयलीं तरी आमी समजूंक शकता आशिल्ले कोवीड टायमार, कोवीड टायमार सुद्दां तेंच्यांनी खूब काम केलां होमगार्डान, कित्याक होमगार्ड ते सदांच फोर फ्रंट आसताले प्रत्येक गोश्टीक आनी तांकां सगळ्या हातून ड्युटी आसताली.
हं, हं, हं.
तेंची ड्युटी एकदां अशी आसता की ते एकदां चोवीस वरां ड्युटी करतात. आतांच्या दिसांनी आतां जेन्ना police फोर्स कमी पडटा पळय तेन्ना ते आतां चोवीसूय वरां काम करतात.
बरोबर.
In for example ट्रॅ ट्रॅफीक डायवर्जन आसतलें, आतां ट्युरिजम, आतां क्रिसमस सिजन आसा आमचो, न्यू इयर आसा, सगळें आसा.
हं, थर्टी फर्स्ट आहे.
सो त्या टायमार होमगार्डाचो खूब खूब काम करतात ते. सो गव्हर्मेंटान एक्चुली तेंचो पगार टायमार करूंक जाय आनी अशी बातमी सुद्दां येवप म्हणजे बरोबर चुकीची गोश्ट आसा.
चुकीची गोष्ट. बरोबर. आणि त्यामध्ये अ, police महासंचालक जसपाल सिंग यांनी सांगितलंय की येत्या अ, एक वीस तारखेच्या नंतर लवकरात लवकर त्यांचा पगार देण्याची तरतूद ते करण्याची त्यांनी आश्वासन दिले. म्हणजे अ, लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत त्यांचा
गव्हर्मेंटान एक्चुली एक सिस्टम करपाक जाय एक्चुली की तेंचो पगार टायमार पडोंक शकता, कित्याक बाकीचे
बरं, हा लेखी खात्याच्या मार्फत दिरंगाई होते असं देखील त्याच्यामध्ये लिहिलंय.
हां लेखी मिन्स what पळय, होम डिपार्टमेंट कोणा कडेन आसा, सी एमा कडेन, आनी फायनान्स कोणा कडेन, सी एमा कडेन आसा.
बरोबर.
सो दोनूय डिपार्टमेंट ताच्या कडेन.
बरोबर.
सो ताच्या डिपार्टमेंटान जर अशें जावपाक लागलें आनी लेखी खातें म्हणजे लेखी खातें म्हणजे दुसरें खातें न्ही तें, सी एमाचेच खातें तें.
बरोबर.
सो सी एमान तरी एटलिस्ट हातून लक्ष घालून म्हणटा तो तुमचो पगार टायमार दिवपाक जाय.
बरोबर. बरोबर.
दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे इंग्रजी वर्तमानपत्र the Goan everyday या इंग्रजी वर्तमानपत्रामधून आहेत. अकरा डान्स बार जे आहेत त्याला त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संदर्भातली ही बातमी आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण अशा प्रकारच्या बातम्या बघतो की जिथे अंमली पदार्थ वगैरेच्या देखील बातम्या आहेत, डान्स बारच्या बातम्या आहेत. एकंदर काय सांगाल ह्या बातमीच्या संदर्भात, काय आहे ही बातमी?
आतां परतून होमवर्कूच लागता हें.
बरोबर.
जेन्ना डांस बार बीन म्हणटा पळय, डांस बाराचो चडसो इशू आयिल्लो केन्ना तर कलांगूट डांस बार बीन आसा बीन म्हणून.
हं, हं, हं.
आनी खूब फावटी हांवें पळयलां की इवन तो लोकल एम एल ए आहा पळय मायकल लोबोन, ताणें सुद्दां तो इशू रेज केला.
बरोबर.
इवन आमी पळयलां की एक एकदां शुटींग थंय जाल्लेली आसा, फायर शुटींग जाल्लेली आसा डांस बारा खातीर.
हं, हं, हं. बरोबर.
आतां तेंच्यांनी अकरा बार डांस बार तेंच्यांनी म्हणटात ते सील केलेले आसा. Police Goa state pollution control बोर्डान तांचो शो कॉज नोटीस काडला हेंकां. पूण म्हाका एक कळना, म्हणजे हांव सदांच अजाप जाता की goa इतलो ल्हान आसा आनी इतलें आमकां इवन कळटा की खंय कितें चालू आसा तें, तरी आसून काल पयर जेन्ना सी एमान हातून स्टेटमेंट केलो कॅबिनेटान, तेच्या उपरांत ही कारवाय जाल्लेली आसा.
बरोबर.
आनी आतां जो म्हणटा तो सिजनूय ऑलरेडी ऑन आसा आनी त्या टायमार गोंयान जर डांस बार आसप हें एक्चुली म्हटल्यार म्हाका अजाप कशें दिसता, कित्याक ते महाराष्ट्रान बीन आशिल्लो आनी तेन्ना जो पाटील, I am not mistaken, तो तेन्ना जो तो होम मिनिस्टर आशिल्लो पळय ताणें तें बॅन केल्लें.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तेज्या उपरांत डांस बार हो कॉन्सेप्टूच गोंया भायलो, गोंयचो न्हय तो, आनी तो गोंयान आयलो आनी
हं, हं, हं. बरोबर. हो. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात डान्स बार होते मुंबई शहरामध्ये.
हय एक्झॅक्टली हय. पूण ते कोण ते तेन्ना तो होम मिनिस्टर आसलो ताणें ते बंद केलें आनी आतां तो एन सी पी राष्ट्र एन सी पीचो हय, सो ताणें ते बंद केलें.
हं, हं. राष्ट्रवादीचे आमदार होते. अ,
सो आतां तो गोंयान जर तो कॉन्सेप्ट आयलो जाल्यार एक्चुली तो गोंय गोंयकारां खातीर गोंयान डांस बार केन्नाच कॉन्सेप्ट नाशिल्लो. गोंयान एक पब कल्चर आशिल्लो, नो डावट.
हं, हं, हं.
गोंयान एक टावेरान म्हणटात तो कॉन्सेप्ट आशिल्लो, पूण डांस बार हो कॉन्सेप्ट केन्नाच नाशिल्लो.
हं, हं.
सो हो जर कॉन्सेप्ट जर गोंयान येवपाक लागलो आनी आतां इकरा जर बार जर हांगा तेंच्यांनी सील केले म्हणटात ते कलांगूट सारके एकाच एरियेन, सो म्हाका डावट मारता की बाकीच्या एरियेन तांकां पळोवचें पडटलें.
हं, हं, हं. बरोबर.
आनी म्हाका कळना की होम मिनिस्टराक जावं even local M L A, local पंचायतीक कशें कळना की हांगा डांस बार आसा म्हणून. काल हांवें जोजफ सिक्वेराचो एक स्टेटमेंट पळयतालो, कलांगूटचो जो पंचायत आहा पळय ताचो जो म्हणटात तांचो bjpचो लिडर तो, ताणें एक स्टेटमेंट केला की हांगा डांस बार आसा म्हणून आनी ते बंद जावपाक जाय.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
Dance bar actually legally allow ना आनी मेन म्हणजे ताचो इम्पॅक्ट जाता तो चड मनशां बायलां मनशांचेर जाता तो इम्पॅक्ट ताचो.
बरोबर. बरोबर.
पयशे वतात लोकांचे नो डावट, पूण बायलां मनशांचेर तांकां तो म्हणटा तो तेंचेर इम्पॅक्ट हय इम्पॅक्ट जाता तो.
बरोबर. त्याच्या घरावर, संसारावरती परिणाम त्याचा होतो.
सो म्हणून ते डांस बार आसूंक जायना. सो अकरा बार सील केले, पूण कितलीं वर्सां चलताले, कोणाक धरले, कितें जालें पळय, ताचे फुडें कितें जातलें पळय, ताचेर एक्चुली गव्हर्मेंटान क्लियर येवपाक जाय.
हं, हं. बरोबर. महेश, दुसरी अत्यंत पुन्हा एकदा महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे इंग्रजी वर्तमानपत्र the Goan everyday याच्यामधनं ज्या हाय एंड कार्स आहेत, म्हणजे ज्या महागड्या कार्स म्हणू शकतो आपण, मर्सिडीज असेल, बी एम डब्ल्यू असेल, त्या कारवरती जो लागणारा, या गा महागड्या गाड्यांवरती जो लागणारा टॅक्स आहे, त्या टॅक्सच्या संदर्भामध्ये ही बातमी आहे. त्याच्यावरचा टॅक्स कमी करण्यात आलाय अशी ही बातमी आहे. काय सांगाल या बातमीच्या संदर्भात अधिक माहिती?
गोंयान न्ही एक्चुली थोडे लोक आशिल्ले म्हणजे सदां सदांच हाय टॅक्स आसतालो हांगा, म्हणजे कोण हाय कार घेता ते. सो लोक कितें करता सांग, भायल्या स्टेटीन वचोन थंय कार रजिस्टर करताले.
बरोबर. बरोबर.
इवन कितलेशे आमी पळयलां की goa ट्रॅवल करता पळय, मुंबयचे बीन गाडी बसी बीन ते बीन भायर रजिस्टर आसतात, कित्याक सांग हांगा हाय टॅक्स आसा म्हणून. सो मागीर goa गव्हर्मेंटान एक डिसिजन घेतलें की तातूंत कितें जातालें की goa गव्हर्मेंटाकूय लॉस जातालो, टॅक्स लॉस जातालो.
बरोबर.
सो goa गव्हर्मेंटान मागीर डिसिजन घेतलें की जितले हाय एंड कार आसा पळय तांकां टॅक्स कमी करप म्हणून.
बरोबर.
सो जेणे करून ते हांगा रजिस्टर जाताले. सो एक्चुली goa गव्हर्मेंटाक एक्चुली हाय टॅक्स धरून कांय फायदो जायनाशिल्लो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
चुकोन कोण तरी हांगा जाल्यार जी ए रजिस्टर करतालो, नाजाल्यार ते सगळे भायर. सो आमचे चडशे जे लोक जे भायर कारी घेताले पळय, इवन गोंयकार घेताले पळय, तांचो नंबर बीन आयदर हरियाणा नाजाल्यार आनी कितें तरी आसतालो, आनी जेणे करून तांकां बीन प्रॉब्लम जातालो.
बरोबर. बरोबर. आणि खूपशा गोयकर म्हणजे ज्यांच्याकडे महागड्या कार्स आहेत त्या गोयकरांच्या देखील पॉंडिचेरी रजिस्ट्रेशन असलेल्या जास्ती करून गाड्या आहेत.
हां एग्जॅक्टली, हां हय. सो कित्याक सर तांकां खूब टॅक्स बसतालो हांगा, प्लस तेंचो रेटूय हाय आसतालो.
बरोबर.
सो दोनूय सायडीन तांकां लॉस जाताले. सो हातून गव्हर्मेंटाकूय लॉस जातालो. सो गव्हर्मेंटान मागीर डिसिजन घेतलें की हाच्या फुडें जे कोण गोंयकार जो गाडी घेवपाक सोदता हांगा टॅक्स कमी जातलो, जेणे करून गव्हर्मेंटाक जरी कमी जरी म्हणटा ते पयशे जरी मेळ्ळे तरी एटलिस्ट रजिस्टर तरी हांगा जातात.
बरोबर.
सो लॉस म्हणटा तो नो लॉस नो प्रॉफीट त्या हातून गव्हर्मेंट एक्चुली सद्या म्हणटा ती पॉलिसी आहा ती गव्हर्मेंटाची. सो एटलिस्ट ते हांगा तरी रजिस्टर जातले म्हणून. आनी तांकां बीन प्रॉब्लम जातलो कित्याक सांग ते पॉंडिचेरी रजिस्टर बीन न्हू तांकां मागीर परतून परतून आर टी ओ बीन आडयताले.
बरोबर.
सो तांकां तो त्रास जातालो. सो एटलिस्ट गोंयकारांक जो त्रास जातालो पळय तो एटलिस्ट हांगा खंय तरी कमी जातलो.
बरोबर. दुसरी बातमी आहे मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संदर्भातली आणि त्याचबरोबर देशातील विविध महत्त्वाची पाच विमानतळं जी तोट्यामध्ये आहेत. लोकसभेमध्ये सध्या अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री यांनी व्ही के सिंग यांनी उत्तरामध्ये असं नमूद केलंय की गेली जवळपास पाच विमानतळं जी आहेत ती तोट्यामध्ये चालू आहेत. त्याच्यामध्ये पहिलं विमानतळ आहे अहमदाबाद, दुसरं आहे दिल्लीचं, त्याच्यानंतर लखनौ आणि चौथ्या क्रमांकावरती येतं मोपा, त्याच्यानंतर कन्नूर, जयपूर आणि मंगळूर अशी ही विमानतळं आहेत आणि ही जवळजवळ तोट्यामध्ये चालणारी विमानतळं आहेत. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळ हे दोन हजार वीस एकवीस पासून सुरू झालं होतं आणि तेव्हा तेव्हापासून ते तोट्यामध्ये चालू आहे, अशा प्रकारची ही बातमी आहे. काय सांगाल महेश, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ नॉर्थ गोव्यामध्ये आहे आणि गोव्याच्या अनुषंगानं, गोव्याच्या पर्यटन व्यवसायाच्या अनुषंगानं एवढा मोठा खर्च करून बांधलेलं हे मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ तोट्यामध्ये चालू आहे आणि त्याचबरोबर देशातील महत्त्वाचे विमानतळ म्हणजे गुजरातमधील अहमदाबादचं असेल, राजधानी दिल्लीचं विमानतळ हे देखील तोट्यामध्ये आहे. काय सांगाल ह्या विमानतळाच्या संदर्भातली बातमी?
एअरपोर्ट जो म्हणटा पळय आतां मोपा एअरपोर्ट म्हणटात आमी, बेजिकली आमी ताका मोपा म्हणटात, मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट एक्चुली.
बरोबर. हम्म, हम्म.
आनी दाबोळी आसा आमच्या कडेन.
बरोबर.
सो जेन्ना दाबोळी कमी पडपाक लागलो म्हणून मोपा बांदिल्लो. मोपा एक्चुली आहा पळय तेजी आतां फक्त एकूच फेज कंप्लीट जाल्या, अजून तेजे चार जावपाचे आहा.
बरोबर.
So by two thousand thirty तेंचे सगळे फेजीस कंप्लीट जातले.
बरोबर.
सो मोपाचो एक्चुली प्लॅन कितें आशिल्लो की जे नॉर्थ goa जे ट्युरिस्ट येता जावं तांकां बाकीची जे गजाली सुरू करपाक जाय पळय ते अजून सुरू जाल्ले नात.
हम्म, हम्म.
फक्त आतां आमी पळयता पॅसेंजर फ्लायट्स स्टार्ट जाल्ले आसा, बाकीचे जे फ्लायट्स आहा पळय ते अजून स्टार्ट जाले ना.
बरोबर.
आनी आमी पळयता की सद्या एअरपोर्ट म्हणटा पळय सगळ्या कडेन बांदप चालू आसा, गोंयानूच न्ही पण बाकीचे आमी इंडिया जर आख्ख्या पळयत न्ही जाल्यार एअरपोर्ट म्हणटा ते खूब कामां चालू आसात.
बरोबर.
आतां आमी म्हणटात की वन फॉर्टी एट क्रोर्स तांकां लॉस जाता per year. G M R I actually company ती प्रायवेट कंपनी ती, आनी तांच्या कडेन तो हें आसा एअरपोर्ट आसा.
बरोबर.
इवन तांची फीज बीन इवन एक्चुली हाय आसा. इवन तूं जर पार्कींग करतलो सुद्दां ताका फीज हाय आसा, तरी आसून तो लॉसान आसा.
बरोबर.
May might be it's initial stage आसूं शकता, हालींच जाला तो स्टार्ट, एक दोन वर्सांच जाली स्टार्ट जावन, म्हणून एक वेळ तो लॉसानूय आसूं शकता, पूण तो इतले अजून प्रॉफिटान ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ताजो जरी फायदो नॉर्थ गोवाक जरी जालो तरी पूण तो जसो जावंक जाय आशिल्लो पळय तसो जालो ना तो. आमी आमकां दिसतालें की नॉर्थ गोवाचो खूब डेवलपमेंट जावपाचो आसा. आनी सेकंडली कशें आहा, मोपा एअरपोर्ट अजून तेजी कामां चालू आसात, मागीर ताका जे सायडीक जे प्रोजेक्ट येवपाचे आहात पळय, ती एरो सिटी येवपाची आसा जावं आनी कितें गजाली जावपाचे आहात पळय, ते अजून चालू आहा, ते अजून सुरू जावंक ना. सो तो जेन्ना फूल फ्लॅज जातलो पळय एक वेळ त्या टायमार एक वेळ तो नो प्रॉफीट नो लॉसान येवं शकता, पूण सद्या तरी तो लॉसान आसा.
बरोबर. बरोबर.
सेकंड थींग म्हणटा ते
पण याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अहमदाबाद आणि दिल्ली, पहिलं अहमदाबादचं आहे, दुसरं दिल्लीचं आहे. दिल्लीमध्ये तर एरोसिटी आहे, सगळ्या साधन सुविधा आहेत.
एक्झॅक्टली, पूण कशें आहा the number of तुजे एअरपोर्ट वाडिल्ले आसा.
बरोबर.
पयलीं कशें आसतालें, एकूच एअरपोर्ट आसतालो, सो थंय गर्दी जाताली, तो तुका प्रॉफिटान दिसतालो.
बरोबर.
आतां जशें बाकीचे एअरपोर्ट वाडिल्ले आसा, फॉर एग्जाम्पल आमी गोंयांत धरया, पयलीं एकूच दाबोळी आशिल्लो, आतां मोपा जाला.
बरोबर. बरोबर.
सो दोन एअरपोर्ट जाले गोंया भितर.
हम्म, हम्म, हम्म.
सो दोन एअरपोर्ट जाले, सो ऑबियसली तुजे प्रॉफीट म्हणटा डिवायड जाता आनी पॅसेंजरूय डिवायड जाता.
डिवाइड होणार. बरोबर.
नो डावट आमचो एक्चुली पळोवंक वचत जाल्यार आनी दुसरो प्रॉब्लम आहा की आमचे हांगा जो आमचो जो एअर फेर चार्जीस आहा पळय ते चड आसा.
बरोबर.
फॉर वर्ल्ड कपा टायमार खूब हाय आशिल्ले, सो तरी आसतना लोक ट्रॅवल करता, कळ्ळें न्ही.
बरोबर.
आनी सद्या मागीर तो कोवीड आयलो, कोविडा खातीर खुबशे रेस्ट्रिक्शन्स आयले, सो भायलो ट्युरिस्ट येवपाचो बंद जालो. आनी सद्या कशें आहा पळय, ट्रॅवलिंग जें आसा पळय एअरपोर्ट बीन ते चडशे फॉरेनरांचेर डिपेंड आसता. नो डावट गो गोंयकार जावं इंडियन हे लोक हे करतात, ट्रॅवल करतात प्लेनान, ना न्ही, पूण आतां फॉर एग्जाम्पल युक्रेन आनी रशिया जेन्ना वॉर जालो पळय, सो आमकां इम्पॅक्ट जालो तो.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
रशियाचे खुबशे लोक कमी आयले हांगा,
बरोबर.
आयले ते नो डावट ट्युरिस्ट आसात, पूण तितले आयले ना जितले येवपाक जाय आशिल्ले.
हम्म, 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 हम्म.
मागीर आतां मागीर इज्रायलाचो स्टार्ट जालो. सो ते जे येवपाचे आशिल्ले पळय ट्युरिस्ट कमी जाले.
बरोबर.
सो तितलो इम्पॅक्ट तो फ्लायटांचेरूय पडटा, तितलो इम्पॅक्ट तुजो चार्टर प्लेनाचेरूय पडटा आनी तितलो इम्पॅक्ट मागीर तो एअरपोर्टार जाता.
हम्म, हम्म. बरोबर. एअरपोर्टवर.
सो बेजिकली हो जो इम्पॅक्ट आहा पळय एअरपोर्टांचेर जावपा, तो बेजिकली ते बीन रिजन आसा. कोवीड आयलो, मागीर वॉर जाली, वॉर जाता पळय तेन्ना मागीर खूब इम्पॅक्ट जाता. लोक ट्रॅवलिंग मातशें कमी करतात, लोक ट्रॅवलिंग बंद करतात. सो ताचो इम्पॅक्ट तो एअरपोर्टाचेर जाता.
बरोबर.
सो म्हणून एक वेळ तो ताचो इम्पॅक्ट तो एक आसूं शकता.
बरोबर. दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, जे एन वन हा कोरोनाचा नवीन व्हेरियंट सक्रिय होऊ लागलाय. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची बातमी छापून आली आहे भांगरभूंय या कोकणी वर्तमानपत्रामधून. गर्दीक लागून कोरोना दुयेंतीत वाडपाचो धोको अशी ही बातमी आहे. आणि मागच्या म्हणजे शुक्रवारी जर पाहिलं तर दोनशे एकोणसाठ चाचण्या झाल्या होत्या आणि त्यातील दहा दहा जण जे पेशंट्स आहेत हे सक्रिय आढळले होते, अशा प्रकारची ही बातमी आहे. कोरोनाचा हा नवीन व्हेरियंट पुन्हा एकदा डोकं वर काढतोय. थर्टी फर्स्ट आहे, न्यू इयर सुरू होतंय, नवीन वर्ष येतंय, नाताळ आहे आणि गर्दीचा सीझन जो आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. काय सांगाल, कशा प्रकारची बातमी आहे? कोरोनाचा नवीन व्हेरियंट येतोय आणि कशा पद्धतीने लोकांनी देखील याच्यापासून सावध राहावं, गर्दी करू नये, काय सांगाल?
जे एन वन हो जो न्यू वेरियंट येयला पळय तो एक्चुली आमच्या ऑलरेडी गोंयान एकुणीस केसी सापडले. सो जेनॉमीक सिक्वेन्सींग जेन्ना केलें पळय तेन्ना कळटा.
बरोबर.
आनी जेनॉमीक सिक्वेन्सींग एवरीडे जायना, ते पंदरा दिसांनी जाता. सो आम आमकां जितले आतां पॉजिटीव केसी मेळटा पळय ते मे बी अशें म्हणटा की जे एन वन आसूं शकता variant. So J N one variant जेन्ना आमी जेन्ना दोतोरांक विचारलें तेन्ना स्टेट एपिडेमोलॉजिस्ट आशिल्लो पळय ताका हांवें विचारलें, सो तो म्हणलो कितें it's not about two म्हणजे एकदम सिरियस जावन वरी जावपाची गरज ना.
बरोबर. बरोबर.
इवन जेंच्यांनी कोमॉर्बिडीज आहा, म्हणजे जे कोमॉर्बिडी म्हणजे जांकां आनी कसली दुयेंसां आसता पळय तांकां सुद्दां इवन थंडी जावं शकता. सो फाटल्या जेन्ना आमकां एकुणीस केसीस सापडले पळय गोंयान पॉजिटीव केसीस, तांची जर हिस्ट्री जर काडून पळयत न्ही आमी जाल्यार अशें दिसून येता की दे सगळे होम आयसोलेशन आशिल्ले, कोण हॉस्पिटलायज नाशिल्लो, no death, so everything is zero except the positive cases वाडटा, no no doubt.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
For example Kerala वाडटा, कर्नाटकानूय वाडले. कर्नाटकान आतां मोर दॅन सिक्स्टी प्लस कोण आहा पळय ताका तेंच्यांनी मास्क कंपल्सरी केलो.
बरोबर.
सो हातून व्हडलोसो इम्पॅक्ट कितें आसा तो सांगता तुका, जस्ट तेंचे सिमटम्स सांगता. एक जोर येता तुका, जावं मागीर तकली फोडप, जे नॉर्मल सिमटम जे आमकां जोराक पयलीं येताले पळय तेच आसता. सो लोकांनी इतले भियोनूय फायदो ना, अशें एटलिस्ट तरी ऑथॉरिटीज सांगता, जे हेल्थ ऑथॉरिटीज, की लोकांनी भियोन फायदो ना, पूण प्रिकॉशन्स घेवपाचे.
बरोबर. बरोबर.
प्रिकॉशन्स हे खंयच्या गजालीक घेवकूच जाय तुका, not because of Covid also, otherwise also.
बरोबर.
आमी इवन ट्रॅफिकान आमी वता तेन्ना आमी प्रिकॉशन्स घेता. सो म्हाका दिसता लोकांनी प्रिकॉशन्स घेवचे. जर तुका थंडी बीन जाल्यार मास्क यूज करपाचो, व्हडलेशें कांय ना.
बरोबर. नवीन वर्ष येऊ घातलंय, थर्टी फर्स्ट आहे, त्याचबरोबर ख्रिसमस देखील आहे. त्याच्यामुळे लोकांनी कोरोनापासून, कोरोनाला घाबरण्याची गरज नाहीये, फक्त सावध राहा, जास्त मास्क वगैरे घाला, कोरोनाच्या नियमांचं पालन करा आणि त्यामुळे अशाच प्रकारे कोरोनाला देखील आपण हरवू शकतो आणि नवीन व्हेरियंट आहे त्याच्या त्याला देखील घाबरण्याची गरज नाही आहे. प्रुडंट ॲप डाउनलोड करा. प्रुडंट ॲपमध्ये तुम्हाला ब्रेकिंग्स अपडेट नेहमी तुम्हाला वेळेवरती मिळतील. त्याचबरोबर चारही वर्तमानपत्र प्रुडंट प्लस ह्या ॲपवरती आहेत, त्याच्यामुळे तो ॲप डाउनलोड करा आणि बघत राहा Goan Varta Live प्रुडंटचा सकाळच्या सत्रातील हा कार्यक्रम आजचा फ्रंट पेज.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली, कळ्ळें मरे? हें कितें रे, आवाज ना तो ना, धुंवरूय ना, तो कसलो चमत्कार.
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, forty seating capacity, U S B sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ पंचवीस प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास. आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.